प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
पावसाच्या पाण्याने सखल भागात मोठ्या प्रमाणावर नागरिकांचे नुकसान होते, तर अनेक वेळा काही भागात पावसाचे पाणी थेट घरात शिरल्याने रहिवाशांचे मोठे हाल होतात. ही बाब लक्षात घेऊन येवला नगरपालिकेने शहरातील नाला सफाई मोहीम हाती घेतली आहे. मुख्याधिकारी तुषार अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सफाई अधिकारी पूनम भामरे यांनी चाळीस कर्मचाऱ्यांना सोबत घेत सफाई मोहीम सुरू केली आहे. आज बाजारतळ शनी पटांगण भागातील नाला साफ करण्यात आला. यंदाच्या मोसमात अवकाळी पाऊस गेल्या आठ दिवसापासून महाराष्ट्रात पडत असल्याने ठिकठिकाणी पावसाचे पाणी जमत आहे. याच पार्श्वभूमीवर पालिका प्रशासनाने ही सफाई मोहीम हाती घेतली असल्याचे सांगण्यात आले. वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तोडलेली झाडे नाल्यात फेकून दिल्याचे यावेळी पाहायला मिळाले. न्यूज loktantra eighteen साठी हुसेन शेख, येवला.
नमस्कार, मी पूनम भामरे, स्वच्छता निरीक्षक, येवला नगर परिषद येवला. अ, येवला नगर परिषद मान्सूनपूर्व का- कामांनिमित्ताने अ, येवला शहरामध्ये अ, जोरदार नालेसफाई चालू आहे. त्याच्या अनुषंगाने आपण अ, इंद्रनील कॉर्नर ह्या परिसरातील जे झाडं पडली होती पावसामुळे, काही एम सी बीने तोडलेल्या झाडांचे अ, नाल्यामध्ये पडले होते, त्याच्याने पाणी तुंबू शकत होते. याच्या अनुषंगाने आपण येवला नगर परिषदेतले सर्व सफाई कर्मचारी घेऊन नाले सफाई मोहीम घेतली आहे. अद्य आपली नाले सफाई मोहीम आधीपासूनच चालू आहे, पंधरा तारखेपासूनच. अद्यापपर्यंत आपण अ, अर्ध्याच्या वर नाले सफाई पूर्ण झाली आहे. तसंच शहरात विविध ठिकाणी गटर सफाईचीही योजना चा अ, चालू आहे. अशा पद्धतीने नगर परिषद अ, मान्सूनपूर्व अ, काम करत आहे. आज आपले एकूण पस्तीस ते चाळीस न- कर्मचारी नाले सफाईसाठी आपण उतरवले आहेत. अ, पूर्ण कर्मचारी आपण नाल्यामध्ये उतरवून पूर्ण नाला व्यवस्थितपणे साफ करून घेतोय, जेणेकरून आपल्याला पावसाळ्याच्या टायमिंगला अजिबात अ, त्रास व्हायला नको. शनी पटांगणात जे पाणी साचतं ते ह्यावर्षी साचणार नाही याची खबरदारी नगर परिषद घेत आहे.